नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव पोलिसांची भूमिका संशयास्पद, तात्काळ कारवाई करण्याची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अल्पसंख्याक आघाडीची मागणी, प्रशासनाला निवेदन सादर. एकतर्फी वागणूक देत माझ्या पत्नीवर अन्याय करणाऱ्या आणि गुन्हा दाखल न करता केवळ अदखलपात्र गुन्हा दाखल करून बोळवण करणाऱ्या कोरेगाव पोलिसांची तात्काळ चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष शाहिद कुरेशी यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केली आहे. शाहिद कुरेशी, समीना कुरेशी, पक्षाचे तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष मनीषा सोनावणे आणि प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांची शुक्रवारी दुपारी तीन वाजता भेट घेतली व निवेदन सादर केले. यावेळी कोरेगाव पोलिसांकडून देण्यात आलेल्या अन्यायकारक वागणुकीबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. शाहिद कुरेशी म्हणाले की, माझ्या पत्नीच्या तक्रारीवरून खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल तात्काळ गुन्हा दाखल करून दोषींवर अटकेची कारवाई करण्यात यावी. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता कालेकर कॉलनी, गावंदर, कोरेगाव येथे महात्मा गांधी जयंती दिवशी आमच्या समाजातील सादिक कुरेशी याने लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून चिडून जाऊन माझ्या पत्नीच्या गळ्यावर कटरने वार केले आहेत. यामध्ये त्यांच्या गळ्यावर जखमा झाल्या असून कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयात तपासणी करून उपचार घेतले आहेत. त्यानंतर कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेल्यात असता तेथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी तक्रार दाखल केली नाही. याउलट त्यांनी याविषयी माहिती घेऊन विरोधकांना पोलीस ठाण्यात बोलावून घेतले आणि आम्हाला न्याय दिला नाही असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. वास्तविक पाहता माझ्या पत्नीच्या गळ्यावर वार झाले आहेत. त्यांना पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालयात तपासणी आणि औषध उपचार करून घेण्यासाठी पत्र दिल्यानंतर त्या रुग्णालयात गेल्या होत्या. त्यांची तक्रार घेण्या अगोदर विरोधकांना बोलावून घेण्याची पोलिसांची पद्धत लक्षात येत नाही. ज्याच्या शरीरावर जखमा झाल्या आहेत त्याची तक्रार न घेता त्यालाच दमदाटी केली जाते असा एकूण प्रकार घडला आहे. हा संपूर्ण प्रकार कोरेगाव पोलीस ठाण्याच्या सीसीटीव्हीमध्ये उपलब्ध आहे. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल न करता अदखलपात्र गुन्हा दाखल करून समजपत्र देऊन आमची बोळवण केली आहे असा आरोप कुरेशी यांनी केला आहे. याविषयी चौकशी करून दोषी असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्यावर कारवाई करावी आणि पोलिसांना खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे. या निवेदनाची प्रत उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके व तहसीलदार डॉक्टर कोडे यांना देण्यात आली आहे.
स्टेशनला गेल्यानंतरनं त्यांना थांबावं लागेल किंवा काहीतरी कारणं सांगून त्यांना टाळाटाळ केली जाईल, असा हा प्रकार होऊ नये. आणि या महिलांविषयी जे चाललंय ना ते फार घाणेरडं कृत्य चाललंय. आणि प्रशासनांना पण सांगते की तुम्ही जर वेळोवेळी जर तुम्ही महिलांना जर असं जर करत असाल तर आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन छेडू.
मी समीना शाहिद कुरेशी. काल मुलांना मारलं म्हणून मी विचारायला गेले असता, माझा अकरावीत मुलगा आहे अर्सलान कुरेशी, ह्याला मारलं म्हणून मी विचारायला गेले असता त्या माणसानं डायरेक्ट सादिक कुरेशी हा घरात होता आणि त्यानं डायरेक्ट मला मारहाण चालू केली, शिवीगाळ केली, गलिच्छ भाषेत शिव्या दिल्या त्यानं मला. तुझ्यासारख्या दहा ठेवतो, असं ठेवतो, तसं ठेवतो बोलला आणि मला कटरनं त्यांनी वार केला. सगळ्या बायकांनी, घरच्या माणसांनी, पोरांनी मिळून मला मारहाण केली आणि मी पोलीस स्टेशनला गेले तर तिथं मी आधी नाव सांगितलं नाही काय नाही, तोपर्यंतच मला कुरेशी मॅडम या म्हणून. तर मी त्या सरांना, हुले सरांना विचारलं की तुम्ही असं का मला कुरेशी म्हणून बोलवलं, तुम्हाला कुणाचा फोन आलता? तर ते काय नाही बोलले आणि विरोधकाचं नाव सांगायच्या आधीच त्यांनी विरोधकाला तिथं बोलवून बसवलं. हां, आणि तो जो सादिक कुरेशी आहे तो जिम जिम चालवतो आणि त्या जिममध्ये सगळे पोलीसवाले जातात. हां, आणि मी पोलिसांना म्हटले की मला रक्त येतंय, तर त्यांनी मला एम एल सी द्यायला एक तास लावला त्यांनी मला मला लवकर एम एल सी त्यांनी दिली नाही आणि विरोधकाला घेऊन खुर्चीवर बसले आणि मला आरे रावेची भाषा केली त्यांनी.
यांचं देवाणघेवाण असेल काय?
प्रशांत फुले सरांनी मला आरे तुरेची भाषा केली बस. आणि मला जे रक्त येत होतं माझं, गुन्ह्या गुन्हा दाखल करून घ्यायचं सोडून
लवकरात लवकर गुन्हेगार गुन्हेगारावर लवकरात लवकर
त्यांनी गुन्हा दाखल करायचा सोडून मला फक्त साधी एन सी आर देऊन घरी पाठवलं त्यांनी. मी त्यांना माझे वारसुद्धा दाखवले, पण त्यांनी त्याच्यावर काही रिॲक्ट केलं नाही. वार केले त्यांनी कटरने आणि हे सगळं दाखवून सुद्धा त्यांनी काही माझी दाद घेतली नाही. मी घरी जायच्या आधीच त्यांनी रॉड वगैरे काढून ठेवलेलेच होते तिथं.
या गुन्हेगारावर लवकरात लवकर कारवाई व्हावी.
लवकरात लवकर गुन्हेगारावर कारवाई व्हावी आणि ज्यांनी कुणी मा मला वार केलं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. कुणाचा सादिक कुरेशी, बिलाल कुरेशी यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, जावेद कुरेशी, त्यांच्या घरातल्या महिला यांनी सगळ्यांनी मला मारहाण केली लाथा बुक्क्यांनी आणि शिवीगाळ खूप घाणघाण केल्या त्यांनी मला.
सादिक सादिक कुरेशी त्यांच्या घरातल्या महिला.
त्यांनी माझ्या आबरूवरती असं कॅरेक्टरवरती माझ्या त्यांनी बोट उचललं. बस.
सर्वप्रथम शिव फुले शाहू आंबेडकर तसेच अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले या महामानवांना मी त्रिवार अभिवादन करतो. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष त- कोरेगाव तालुक्याच्या वतीने तसेच आमचे शाहिद कुरेशी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने आम्ही आज प्रांत साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन देण्याचं विषय असा आहे की आमच्या शाहिदभाई यांच्या पती समीना कुरेशी ह्यांच्या मुलाला एका व्यक्तीच्या मुलाने मारहाण केली. त्यासाठी ती समीना कुरेशी हा फक्त जाब विचारण्यासाठी गेले की बाबा कशावरून काय झाला, तर ते कोणी शाहिद सादिक कुरेशी असेल त्यांनी त्यांना डायरेक्ट वाटते कटरने वार केलेला आहे. तर आम्हाला एवढं जास्त मला काय एवढंच बोलायचं आहे की आज जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे पदाधिकारी आहेत हे समाजासाठी झटत असतात, कंटिन्यू समाज काय करत असतात.
जावेद कुरेशी मारहाण केली.
आता कितीतरी असे शाहिद कुरेशींच्या नेतृत्वाखाली जे मुस्लिम समाजावर अन्याय होत होता त्याच्यावर यांनी आवाज उठवलेला आहे. हे समाजासाठी चांगलं बघतात तर त्यांच्या समाजातली लोक काही त्यांना त्रास देण्याची किंवा त्यांना कुठेतरी खाली वाढण्याचा पाय कर हे करत असतात. पण त्यांना सांगित त्यांना एक सांगतो मी की शाहिद कुरेशी हा एकटा नाही आहे किंवा हा एका समाजाला नाही. शाहिद कुरेशी हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष दादासाहेब ओवाळ ह्यांचे हे सभासद तसेच ते कुटुंबातले आमचे आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर त्यांना कोणी त्रास दिला, इथून पुढे त्रास दिला आणि आताही त्रास दिला असेल त्याच्यावर आम्ही जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्हाधिकारी ऑफिस समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू व प्रशासनाला माझी विनंती आहे, जर महिलांचं रक्त येत आहे तर महिलांचं तुम्ही कुठेतरी फास्ट क्विकली ॲक्शन घ्यायला हवं होतं. पण परंतु आज त्या दिदीने सांगितलं की कोण घुले साहेब आहे ती, त्यांचा माझा एवढा परिचय नाही, पण ह्या घुले साहेबांनी महिलेला पहिलं एम एल सी देऊन पहिले त्यांना ट्रीटमेंटसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवून त्यांच्यावर जे काय प्रकार घडला आहे त्याची विचारपूस करून ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी होती. परंतु महिला ह्या दिदी सांगतात की जे घुले साहेब आहेत ह्याने ह्याच्यावर काहीच ॲक्शन घेतली नाही. म्हणजे थोडक्यात आज महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नसल्या नस सुरक्षित नाही आहे असं, आणि तुम्ही शासकीय असून तुम्ही महिलेला न्याय देऊ शकत नाही.
आरोपीला घेऊन बसले होते.
मला ह्याची खरंच खंत वाटत आहे की तुम्ही आज संरक्षण करणारा म्हणजे तुम्ही कोण आहे तर आमचे रक्षक आहे, पण आता असं वाटतं की तुम्ही रक्षकच्या ऐवजी भक्षक झालेला आहे. म्हणजे तुम्ही आमच्या आमच्या महिलांसाठी म्हणा तुम्ही जर आवाज उठवत नसेल, आता हे म्हणतात की तो जो कोण आहे जो कोणी त्रास दिलेला आहे सादिक कुरेशी तो जिममध्ये त्यांच्या जिममध्ये ते घुले साहेब जातात.
सादिक कुरेशी, सादिक कुरेशी
आता ह्यांचं काय देवाणघेवाण झाले किंवा काय नाही हे आम्हाला माहित नाही, परंतु ते ह्या दिदी म्हणतात की काहीतरी झाले. आणि आरोपी जर एवढा कठोरनं कठोरनं कापून जर खुर्ची बसत असेल, कुठल्या ह्याच्यामध्ये दाखवा मला की तुम्ही आरोपीला खुर्ची बसवता का? कधी कधीच बसवत नाही आरोपी.
आणि मला आणि कुरेशी
आरोपीला आरोपीच्या पद्धतीनं त्यांना जागा देणं गरजेचं आहे. परंतु तुमच्या तुमच्या काही पर्सनल रिलेशनमुळे तुम्ही तर त्याला खुर्ची जात देत असाल तर ह्या महिलांचं काय करायचं? मग थोडक्यात ह्या महिलांवर अन्याय होत आहे. त्यासाठी प्रशासनानं पण विनंती आहे की तुम्ही सखोल चौकशी करा आणि त्याच्यावर कारवाई करा, नाहीतर अन्याय अन्यथा येणार का एस पी ऑफिसच्या कार्यालयासमोर पण आम्ही पत्र देऊन जे घुले साहेब असतील त्यांची आम्ही चौकशी करेन किंवा आम्ही त्यांची बदली करण्याची मागणी करेन.
शाहिद कुरेशी
त्यामुळे जेवढ्या लवकर या महिलेला न्याय देता येतील तेवढं प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं. आमचं पण सहकार्य त्यांना लागेल, परंतु आमच्या महिलेला जर न्याय नाही भेटला तर आम्ही तिथे गप बसणार नाही. त्या आणि हा पक्ष काय एका जातीपुरतं नाही, हा आंबेडकर पक्ष आहे आणि आंबेडकर पक्षामध्ये सर्व समाजातील लोक गोविंदा गोविंदाने ही एकत्र येऊन काम करतात.
आरोपीला अटक करा.
तसेच आमचे शाहिद कुरेशी काम करत आहे, परंतु यांच्यावर अन्याय होतोय. आज सामान्य माणसावर अन्याय होतो ते होतोय, परंतु पदाधिकारी पण अन्याय होत असला तर ही प्रशासन काय करत आहे, झोपले का प्रशासन, असा आम्हाला प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे जे आपले ए पी I साहेब बल्लार साहेब असेल त्यांना माझी विनंती आहे, हे कुठेतरी लवकर याची ऍक्शन घेऊन कारवाई करा आणि जे कोणी कृत्य केलेलं आहे ज्या लोकांनी त्यांच्या फॅमिलींनी सर्व जे कोण असतील पाच सहा जण त्यांच्यावर लवकर कठोर कारवाई करण्यात यावी ही विनंती.
आरोपीला अटक करा.
जय भीम, जय.